चुकूनही घरात करू नका आंघोळीनंतर या 19 चुका, नाहीतर रातोरात कंगाली घरात येईल आणि गरिबी दारिद्र्य कायम घरात वास करेल. श्री swamisamrth मित्रांनो, स्नानानंतर हे एक काम केलं तर बरबादी निश्चित. लक्ष्मी कोरड्या पावलांनी येते, ओल्या पावलांनी नाही. या चुका एकदाही केल्या तर लक्ष्मी घरात येणार नाही. मित्रांनो, तुम्हालाही असं वाटतं का की कितीही मेहनत केली तरी घरात पैसा टिकत नाही, सतत भांडणं होतात, आजारपण माग सोडत नाही, घरात शांतता हरवली आहे? तर या सर्वांचं मूळ कारण तुमच्या आंघोळीतील काही चुका असू शकतात. आज आपण पाहणार आहोत अशा चुका ज्या स्नान या पवित्र प्रक्रियेनंतर केल्यास घरात नकारात्मकता, दरिद्रता आणि अशांती निर्माण होते. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर 1, स्नानगृहात देवतांचे फोटो ठेवणे. वास्तुशास्त्र सांगतं की देवतांचे चित्र जेथे शौच व स्नान होते तिथे ठेवू नये. यामुळे घरात आध्यात्मिक दोष निर्माण होतो. अशा दोषांमुळे मानसिक तणाव, भांडणं आणि आर्थिक अडचणी वाढतात. नंबर 2, आंघोळ करून लगेच देवघरात जाणे, ओल्या अंगाने जाणे चुकीचे. ओले अंग म्हणजे अपवित्रता. ओल्या अवस्थेत देवघरात गेल्यास देवतांचा अपमान होतो आणि त्यामुळे घरात कलह, पैशाचे नुकसान आणि अडथळे निर्माण होतात. नंबर 3, स्नानानंतर लगेच वाद घालणे किंवा रागावणे. स्नानानंतर मन शुद्ध असतं, पण त्यावेळी जर राग, वाद, अपशब्द यांचा वापर केला तर सकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि नकारात्मक शक्ती निर्माण होतात. यामुळेच घरातील वाद आणि गरिबी वाढते. नंबर 4, स्नानानंतर भिजलेले कपडे घरात सुकवणे. विशेषतः जर हे कपडे शयनगृहात किंवा देवाजवळ सुकवले गेले तर त्या भागात नकारात्मक ऊर्जा तयार होते. यामुळे आरोग्य बिघडते आणि आर्थिक अडचणी वाढतात.
नंबर 5, स्नानानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात पाणी साचवणे. ईशान्य दिशा ही देवतेची दिशा आहे. इथे अशुद्ध पाणी साचल्यास वास्तुदोष निर्माण होतो. याचा थेट परिणाम घरात मानसिक चिंता, आर्थिक नुकसान आणि अनिश्चितता यांच्यावर होतो. नंबर 6, स्नानगृहात तुटलेली बादली, साबणदाणी ठेवणे. वास्तुशास्त्र सांगतं की मोडकी आणि वापरण्यायोग्य नसलेली वस्तू नकारात्मक ऊर्जा खेचते. ही ऊर्जा घरभर पसरते आणि आर्थिक स्थैर्यावर घाला घालते. नंबर 7, आंघोळीचं पाणी अंगणात किंवा मुख्य दरवाजाजवळ टाकणे. मुख्य दरवाजा म्हणजे घराचा प्रवेशद्वार. इथे अशुद्ध पाणी टाकल्यास लक्ष्मीचं स्वागत न होता दरिद्रतेचं निमंत्रण दिलं जातं. नंबर 8, स्नानानंतर चप्पल घालून घरभर फिरणे हे अत्यंत अशुद्ध मानलं जातं. चप्पल म्हणजे बाहेरची नकारात्मक ऊर्जा. स्नानानंतर तशीच पसरवली गेल्यास घरात कलह, आजारपण आणि आर्थिक अपयश दिसून येतं. पवित्र पायांची जागा अपवित्र चप्पलांनी भरू नका. नंबर 9, स्नानगृहात केस आणि साबणाचे तुकडे साठवणे. ही कृती नकारात्मक ऊर्जा टिकवते, वाढवते, आकृष्ट करते. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की स्नानगृह नेहमी स्वच्छ आणि कोरडं असावं. अशुद्धता वाढल्याने लक्ष्मी घरात रेंगाळत नाही. स्वच्छता म्हणजेच समृद्धीची पहिली पायरी असते. नंबर 10, स्नानानंतर लगेच लोणचं, मीठ किंवा मसाले हाताळणे. असे पदार्थ आध्यात्मिक दृष्टिकोनातून तामसिक मानले जातात. स्नानाने तयार झालेली सात्विक ऊर्जा यामुळे नष्ट होते आणि घरात आजारपण व अस्वस्थता वाढते. सात्विक ऊर्जा सांभाळा, तामसिकतेपासून दूर राहा. नंबर 11, स्नानानंतर केस न वाळवता केस बांधणे किंवा तसेच झोपणे. ओले केस म्हणजे अपवित्रता आणि ओलसरतेमुळे घरात तणाव आणि वाद निर्माण होतात. हे वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जेचं कारण ठरतं. ओले केस वादविवादाचे कारण ठरतात.
नंबर 12, स्नानानंतर वापरलेले टॉवेल तसेच पलंगावर टाकणे हे पवित्रतेचा अपमान मानला जातो. ओला टॉवेल म्हणजे अशुद्धी आणि त्याला विश्रांतीच्या जागेवर ठेवणे म्हणजे अस्वस्थता आणि निद्रानाशाला आमंत्रण. नंबर 14, स्नानगृहाचे दरवाजे उघडे ठेवणे. स्नानगृह हे अपसुक ऊर्जा निर्माण करणारं ठिकाण आहे. त्याचे दरवाजे उघडे ठेवल्यास ती ऊर्जा घरभर पसरते आणि घरात नकारात्मकता वाढते. नंबर 13, स्नानानंतर जमिनीवर थुंकणे किंवा घाण टाकणे. स्नान केल्यानंतर शरीर शुद्ध असलं तरी कृती अपवित्र असल्यास सर्व परिणाम उलटे होतात. असे वागल्यास वास्तुशास्त्राने सांगितलेले पुण्य नष्ट होतं. नंबर 14, स्नानगृहात तुटलेले आरसे ठेवणे. तुटलेला आरसा घरात वास्तुदोष निर्माण करतो. यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि आर्थिक नुकसान वाढते. तुटलेला आरसा तुटलेली समृद्धी. नंबर 15, स्नानानंतर नमक किंवा मीठ हातात न घेता काम करणे. वास्तुशास्त्रात मिठाला शुद्धीचं प्रतीक मानलं गेलं आहे. त्यामुळे आंघोळीच्या नंतर थोडं मीठ हातात घेऊन घासणं घरातील नकारात्मकता कमी करतं. हे न केल्यास ती सर्व काळ टिकते. नंबर 16, स्नानानंतर पाय न वाळवता चालणे. पायांवर ओलसरपणा टिकून राहिल्यास घरात ओलावा आणि वाईट ऊर्जा पसरते. त्यामुळे घरात नेहमी थकवा आणि अशांती जाणवते. सतत कुणी ना कुणी आजारी राहते. पाय स्वच्छ, घर शुद्ध. नंबर 17, स्नानगृहात काळसर रंग वापरणं टाळा. काळसर रंग हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे. हे रंग स्नानगृहात वापरल्यास ताजेपणा कमी होतो आणि नकारात्मकता वाढते. नंबर 18, स्नानगृहाजवळ झाडू, फडके ठेवणं. ही वस्तू तिथे ठेवणं म्हणजे घरातली स्वच्छता, स्वच्छ ऊर्जा त्या जागी अडकवणं. यामुळे ऊर्जा अडते आणि घरात स्थैर्य राहत नाही. नंबर 19, स्नानगृहात धूप, अगरबत्ती लावणं. हे काम देवघरात व्हावं. स्नानगृह हे अशुद्धतेसाठी वापरलं जाणारं ठिकाण आहे. इथे धूप केल्यास सकारात्मक ऊर्जा अशुद्ध होते. धूप देवासमोर, स्नानगृहात नव्हे.
या चुका टाळा. पवित्र स्नान ही फक्त शरीरशुद्धी नव्हे, ती घरात सुख समृद्धी आणि सकारात्मकतेचं दार उघडते. स्नानानंतरच्या लहानशा चुकीचा परिणाम मोठा असतो. आणि लक्षात ठेवा, लक्ष्मी तिथेच वास करते जिथे शुद्धता, संयम आणि सजगता असते. श्री swamisamrth मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडल्यास इतरांमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.